मोहोळ नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने जवळपास वीस उमेदवार उतरवले होते. त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील या निवडणुकीत उतरवला होता. या निवडणुकीचे विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाने एकही उमेदवार उतरवला नव्हता. या पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी या शिवसेना शिंदे गटाचा प्रचार करत या ठिकाणी कॉर्नर सभा प्रत्येक प्रभागात घेत घेतल्या होत्या. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचा विजय सुकर झाला असल्याचं मानलं जात आहे. या निवडणुकीचा नुकताच निकाल लागला असून शिवसेना शिंदे गटाने या निवडणुकीत जवळपास आठ जागा मिळवलेल्या आहेत. त्याचबरोबर एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील या ठिकाणी निवडून आणलेला आहे. त्यामुळे मोहोळ नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचा झेंडा लावला गेलेला आहे. या नवनिर्वाचित नगरसेवकासह पक्षाचे नेते उमेश पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रमेश बारसकर यांनी आपल्या नगरसेवकांसह उप राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आज पुणे येथे भेट घेतली.